नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. एकदा गोंदवलेकर महाराजांना एका भक्ताने विचारले की अंतकाळी एक हजार इंगळ्या चावल्याच्या वेदना होतात हे खरे आहे का? या संदर्भातील एक किस्सा आपण पाहूयात. भाऊसाहेब केतकर हे श्री गोंदवलेकर महाराजांचे अतिशय जवळचे लाडके शिष्य. त्यांना श्रींचा सहवास देहात असताना तर मिळालाच, परंतु श्रींनी देह ठेवल्यानंतर काही वर्षांनी भाऊसाहेबांच्या मुलाच्याच मुखातून म्हणजेच तात्यासाहेब केतकर वाणीरूप श्री महाराज यांच्या मुखातून बोलू लागले. हाही सहवास बराच वर्ष भाऊसाहेबांना मिळाला. भाऊसाहेबांची जीवनगाथा या त्यांच्या पुस्तकामधून वरील संदर्भातील किस्सा आपण पाहूयात. इथे भाऊसाहेब स्वतः बोलत आहेत अशा प्रकारे लिहिलेले आहे. मालाडला श्रींचे सानिध्यात दिवसामागून दिवस आनंदात चालले होते. एकोणीसशे बत्तीस साली सौंची प्रकृती बिघडू लागली. अंगावर सूज येऊ लागली. फार ठणका होता. सर्वजण रात्री दोन दोन तास जागून पहारा करीत होते. माझी पहाऱ्याची वेळ पहाटे चार ते सहा वाजेपर्यंत होती. त्यावेळी मी फेऱ्या मारीत जप करीत होतो. सौला ठणका असह्य झाल्याने तिने मला बोलावले. म्हणाली, अहो इकडे जरा माझ्याजवळ बसा. मी जवळ जाऊन बसलो आणि म्हणालो, अगं श्री महाराजांची आठवण कर, त्यांना हाक मार, तेच खरे उपयोगी पडतील. या सर्व परिस्थितीचा अंदाज घेऊन श्रींनी मला विचारले, भाऊसाहेब, बाईंची प्रकृती बरीच बिघडलेली दिसते, तर काय करावे? मी म्हणालो की तिचे कल्याण ज्यात आहे व आपणास योग्य वाटेल ते करावे. पुढे चार आठ दिवस गेले. एके रात्री श्रींनी सरळ बाईंनाच विचारले, बाई तुम्हा जगावेसे वाटते काय? सौ म्हणाली, देहाच्या यातना सहन होत नाही म्हणून जगावेसे वाटत नाही. अशा परिस्थितीत जाणेच चांगले. यावर श्री म्हणाले, बरे आहे, बरे वाटेल. यावेळी श्री बळवंतराव घाणेकर मुंबईला आले होते. श्रींनी त्यांना आग्रहाने ठेवून घेतले. सौंच्या यातना त्यांना बघवेना. त्यांनी श्रींना प्रश्न विचारला की अंतकाळी एक हजार इंगळ्या चावल्याच्या वेदना होतात असे ऐकले, ते खरे आहे काय? यावर श्रींनी मोठे मार्मिक उत्तर दिले, एक हजार इंगळ्या चावल्याच्या वेदना होतात हे खरे आहे, परंतु ज्याने जन्मभर नाम घेतले त्याला यातनांचे हे स्टेशन लागतच नाही. याचे प्रात्यक्षिक आपणास लवकरच पाहावयास मिळेल.
पुढे दोन दिवस सौंचा जप सारखा सुरू होता, परंतु यातना जाणवत नव्हत्या. शेवटी इतका अशक्तपणा आला की माळही धरवत नव्हती. लुगड्याच्या टोकाला माळ समजून बोटांची हालचाल होत होती. घरातील लोकांना परिस्थितीची जाणीव झाली म्हणून सगळ्यांनी सायंकाळी लवकर जेवणे उरकून घेतली. त्यावेळी मी म्हणालो, गडबड नको, ती तुमच्या आड येणार नाही. काही वेळाने नाडी थांबली. हृदयाला कान लावला तर तेही बंद पडले होते. श्री बळवंतरावांना नाडी परीक्षा करता येत होती. त्यांनी नाडी थांबल्याचा निर्वाळा दिला. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे माळ सुरू असल्याप्रमाणे बोटांची हालचाल सुरू होती. डॉक्टर जोगळेकरांना बोलावले. त्यांनी सांगितले की आमच्या शास्त्राप्रमाणे हा देह गेला आहे आणि बोटांची जी हालचाल होते त्याला आमच्या शास्त्रात उत्तर नाही. एम बी बी एस डॉक्टरांचे मत देखील डॉक्टर जोगळेकरांप्रमाणेच पडले. नंतर श्री महाराजांना विचारले असता श्री बळवंतरावांकडे पाहत श्री महाराज बोलले, मी जप करतो याचे प्रात्यक्षिक पहा. मग देह गेला असे केव्हा समजावे असे विचारता श्री म्हणाले, बोटांची हालचाल थांबल्यावर. पुढे बोलले, बाई ऋषी तुल्य जीवन जगल्या, त्यामुळे कोणीही शोक करू नका. उलट असे मरण यावे अशी रामरायाजवळ प्रार्थना करावी. श्रींचा आशीर्वाद घेऊन त्या गेल्या. असो, श्रींची इच्छा. तिने जवळपास सत्तर वर्ष दिलेली साथ संपली. श्री महाराजांच्यावर तिची अत्यंतिक निष्ठा होती. श्रींचा देखील तिच्यावर फार लोभ होता. श्रीकृपेने मला दीर्घायुष्य लाभले. सौ गेल्यानंतर मी सात आठ वर्ष होतो. एकदा बोलता बोलता श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब इतके जगतील असे वाटले नव्हते, नाहीतर बाईंना ठेवणे कठीण नव्हते. एकोणीसशे सदोतीस साली तात्याची बदली परत मुंबईला झाली. आम्ही परत मालाडला आलो आणि लवकरच श्रींचे बरोबर आम्हा सर्वांचे वास्तव्य कृष्णबागेत सुरू झाले. तेथे श्री महाराजांच्या तसबिरीवर एक बल्ब लावला होता. तो जळाला म्हणून घरात होता तो मोठा बल्ब तेथे बसवला. मी रात्री दर्शनाला गेलो तेव्हा श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब मला उकडतेच. मी लगेच तो बल्ब बदलण्यास सांगितले. श्री महाराज त्यांच्या अस्तित्वाची जाणीव सगुणाबरोबर निर्गुण रूपात देत होते. आनंद वाटत होता. एकदा माझी नात माझ्याकडे आली आणि म्हणाली, भाऊ आज आमच्याकडे श्री सत्यनारायणाची पूजा आहे. मी म्हटले, अरे हे कशाला, आपल्याला श्री महाराज भेटले झाले, आता सत्यनारायण वगैरे कशाला. तसेच एकदा मालाडला आमच्याकडे नागपूरची काही मंडळी आली होती. जेवायला त्यांना आवडतो म्हणून भजी भात केला होता. सर्वजण जेवत होते. मी त्यांच्या समाचाराला गेलो असताना विचारले, श्री महाराजांना नैवेद्य दाखवला ना? थोड्या वेळाने त्या संदर्भात केशवरावांनी मला विचारले असता मी म्हणालो, भजे भातच का, अगदी विष घ्यायचे झाले तरी श्री महाराजांना नैवेद्य दाखवून मगच घ्यावे.
दर महिन्याला मिळणारा पगार तात्या घरी आल्यावर श्रींसमोर ठेवीत असे. ते पाहून एकदा कोणी त्याला विचारले की हे आपण असे का करता? त्यावर चोहो बाजूंना हात फिरवीत तात्या म्हणाला की हस हे सर्व श्रींमुळे आहे. त्याची परीक्षा पाहावी म्हणून मी सहज बोललो की अरे पण हा पगार तुझ्या कष्टाचा आहे ना? तेव्हा तात्याने दिलेले उत्तर मोठे मार्मिक होते. तो म्हणाला, भाऊसाहेब, आपण पाहताना खर्च किती होतो, त्या मानाने माझा पगार किती तुटपुंजा. हा एवढा मोठा पसारा सांभाळण्यास मी श्रींना मदत करतो. असे होते प्रापंचिकांचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर. भाऊसाहेबांना आणि श्री महाराजांना आपल्या सर्वांचा साष्टांग नमस्कार. तर मंडळी, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.